नमस्कार. तर मी आता काय करते, पोळ्याचे म्हणते जात्यावरल्या ओव्या मानाच्या बैलाच्या. तर आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आव पोळे वयाच्या दिवशी बैल मानाचा रुसयला, साज घेऊनी साज घेऊनी व साज घेऊनी बसयला. बैल मानाचा रुसयला, एवढा समर्थ माझा बाळ. साज घेऊनी साज घेऊनी व साज घेऊनी बसयला. राजूर गावीच्या ईशीमदी बैल मानाचा उधळला, चिराईशीचा चिराईशीचा व चिरा ईशीचा हादरला. बैल मानाचा उधळला व शरद बाळ बोल. चिराईशीचा चिराईशीचा व चिरा ईशीचा हादरला. राजुरी गावीच्या ईशीमदी आणि कशाचा गलबला, ह्यांचा मानाचा ह्यांचा मानाचा व ह्यांचा मानाचा नंदी आला. आणि कशाचा गलबला, भाऊ भाऊ बोलतेत. यांचा मानाचा यांचा मानाचा व यांचा मानाचा नंदी आला. राजूर गावीच्या ईशी मधीन बार कशाचे बाई झाले, तोरण तोडूनी तोरण तोडूनी व तोरण तोडून नंदी आले. बारकशेचे बाई झाले, एवढा हर्षल बाळ बोल. तोरण तोडूनी, तोरण तोडूनी व तोरण तोडूनी नंदी आले. राजूर गावीच्या इशी मधी इशी बाईला तोर येन. बैल मानाचे, बैल मानाचे व बैल मानाचे हार येन. इशी बाईला तोर येन, अव सुईऱ्या सावळेचे. बैल मानाचे, बैल मानाचे व बैल मानाचे हार येन. धन्यवाद.